बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला बहुमत मिळाल्यानंतर संपूर्ण देशभरातील भाजपा आणि महायुतीमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय आणि त्याच पार्श्वभूमीवर फलोत्पादन आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी आज महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री गोगावले यांनी म्हटलंय की बिहारचा निकाल हा महाराष्ट्रासाठी शुभसंकेत आहे आणि विरोधकांचे मनसुबे ह्या निकालामुळे कोलमडलेत. बिहारच्या निकालामुळे राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा महायुतीला मोठा फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
बघा, जो पडतो तो कारणं शोधत असतो, त्यामुळे ते काही कुठलीही कारणं शोधलीत तरी आता त्याचा काही उपयोग होत नाही, होणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी काही आरोप करू द्या, त्याला आता जनता काय भीक घालणार नाही.
भविष्यात या जो निकाल लागला याचा स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी महाराष्ट्रामध्ये देखील याचा फायदा होईल का?
हा थोडं वातावरण तर बदलतं की म्हणजे देशामध्ये जर आजचा हा रिझल्ट हा महाराष्ट्रासाठी पण शुभ संदेश आहे, मी मग सांगितलं तो, कारण जनता विचार करते नेहमी काय की विरोधकांची किती ताकद राहिले, काय राहिले, काय लढू शकतात आणि त्यासाठी निश्चितच महाराष्ट्राला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचा उपयोग होईल.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी बिहारमध्ये जाऊन 2 दिवस प्रचार केला होता, याचा कुठेतरी फायदा झाल्याचा दिसतोय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी जो काय प्रचार केला तो त्यांच्या परीने उपयोगात आला, कारण बरीचशी जनता UP, Bihar, Madhya Pradesh ही आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतात, त्यांना कल्पना आहे आणि त्यांच्या अनुषंगाने साहेबांनी जाऊन जो जो काय प्रचार केला त्याचा उपयोग निश्चित झाला.
एनडीएला बहुमत मिळालंय, विरोधकांचा सुपडा साफ झालाय, कशा पद्धतीने आपली शुभेच्छा असतील?
विरोधकांनी जे मनसुबे उधळण्यात आलेले आहेत, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा हा करिश्मा आहे आणि त्यांनी दाखवून दिलं की जे सगळे पक्ष एकत्र येऊन ज्या एनडीएच्या विरोधात लढत होते त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि त्याची पुढचे ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पुढच्या महाराष्ट्रातल्या ज्या काही निवडणुका आहेत त्यासाठी आम्हाला शुभ संकेत आहे.